नमस्कार. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे 100व्या संमेलनानिमित्त आपण मागच्या वर्षीपासून वेगवेगळ्या ठिकाणी आपण संमेलनं केलेली आहेत. मुख्य संमेलनाची सुरुवात झाली चिंचवडला, त्यानंतर आपण 8 ते 9 ठिकाणी विभागीय संमेलन घेतलं आणि आता मुंबई विभागीय संमेलनाची वेळ आलेली आहे. हे मुंबई विभागीय संमेलन 20 फेब्रुवारी ते 2 मार्च असा मोठा आहे. प्रत्येक दिवशी संध्याकाळी 7 वाजता सगळे कार्यक्रम आहेत, त्यामुळे ऑफिस सुटल्यानंतर डायरेक्ट नाट्यसंकुलमध्ये यायचं आहे, इकडे तिकडे टाइमपास करायचा नाही. आणि 1 आणि 2 मार्चला मात्र शनिवार रविवार आहे, अण्णाभाऊ साठे भायखळा इथे दिवसभर कार्यक्रम आहेत. सगळ्या नाट्य रसिकांना विनंती आहे, न विसरता या. मराठी भाषेवर, मराठी नाटकावर तुमचं प्रेम आहेच, पण इतर भाषेत नाटकं कशी होतात, त्यांची मांडणी कशी असते, त्यांचा विषय कसा असतो, अप्रोच कसा असतो, अभिनय कसा असतो, या सर्व गोष्टी जवळून बघण्याची तुम्हाला ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की ही विविध भाषातली नाटकं आम्ही बघणार कशी? काळजी करू नका, आम्ही तुम्हाला वनलाईन देणार आहोत आणि नाटकाची थीम काय आहे तीही सांगणार आहोत. त्यामुळे नक्की या, विसरू नका. 20 फेब्रुवारी ते 2 मार्च. धन्यवाद.